लहान मुलांना अचानक ताप आल्यास तो कमी करण्यासाठी घरगुती उपाय. लहान मुलांना ताप आल्यास तो उतरत नसल्यास पालकांमध्ये काळजी वाढते. त्यामुळे रात्री अपरात्री लहान मुलांना जर ताप आला तर त्यामुळे पालकांची काळजी आणखी वाढू शकते. नमस्कार, मी डॉक्टर धनश्री, आपल्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. लहान मुलांना ताप आल्यास रात्री अपरात्री तो औषध घेऊनही जर उतरत नसेल तर अशा वेळी ते काळजीचे ठरू शकते. यामुळे मी तुम्हाला रात्री अपरात्री लहान मुलांना जर ताप आला तर त्यासाठी घरगुती उपाय म्हणून काही टिप्स सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ताप अगदी जास्त प्रमाणात असल्यास तो कमी करण्यासाठी टेपिड स्पंजिंग हा पर्याय अगदी प्रभावीपणे काम करतो. म्हणजे टेपिड स्पंजिंग म्हणजे काय, तर नुसते डोक्यावर पट्ट्या न ठेवता लहान बाळाच्या इतरही अवयवां अवयवांना पुसून घेणे. यासाठी वापरण्यात येणारे पाणी ही नॉर्मल असावे. अगदी नळाचे पाणी वापरले तरीही चालते, पण ज्या ठिकाणी म्हणजेच बगलांमध्ये, कमरेच्या ठिकाणी, पाठीच्या ठिकाणी, मानेच्या ठिकाणी, कानाच्या ठिकाणी अशा ठिकाणी तापाचे प्रमाण किंवा टेम्परेचर शरीराचे जास्त असते, अशा ठिकाणी तुम्ही टेपिड स्पंजिंग करून त्या ठिकाणचे तापमान कमी करू शकता. यामुळे लहान मुलांना जो अंग अंगामध्ये दाह होत असतो तो नक्कीच कमी करण्यासाठी फायद्याचे ठरू शकते. तसेच लहान मुलांचे टेम्परेचरसुद्धा यामुळे कमी होते. अशा वेळी टेपिड स्पंजिंग झाल्यानंतर लहान मुलांचे टेम्परेचर एकदा नक्की चेक करून पाहावे, नक्कीच तुम्हाला फरक जाणवून येईल. थंडीमध्ये हा उपाय करणे योग्य आहे, पण यावेळी तुम्ही फॅनचा वापर करू नका. का मग कारण काही वेळा थंडी आणि पावसाळ्यात हा उपाय केल्यास मुलांना थंडी भरून येण्याची शक्यता असते. त्यामुळे टेपिड स्पंजिंग केल्यावर फॅन लावू नये. हा उपाय नक्कीच तुम्हाला फायद्याचा ठरू शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.